नवीन जाळ आणलंय ते लावतोय पहिलं.
लाल परे आहे, त्याचं कालवण बनवणार आहे आज.
आता एकच मासा 2.5 किलो झालं, पीस बनवले बघा, कापून झालाय तो. आता परत एकदा नदीला निघालो. आता सगळं उरकलं आमचे, झाले तयारी. आता नदीला जायची, सगळं सामान घेतलंय, पाणी घेतलंय, भांडी घेतल्यात भात आणि कालवण बनवण्यासाठी. आणि त्याच्यात एक जाळं सुद्धा नवीन घेतलंय बघा, हे असं नवीन बनवून घेतलंय जाळं. तर आज हे लावून बघणार आहे जाळं, बघू काय कसे मासे भेटतात. ह्या जाळ्याचे तुम्हाला सुद्धा दाखवतोच. नवीन तर घेतलंय, बघू मासे तर भेटायला पाहिजेच. नदीला गेल्याच्या नंतर तुम्हाला परत एकदा दाखवतोच कसं काय असणार आहे ते. तर एकदम मस्त जागेमध्ये येऊन पोहोचलोय. बघू आजच्याला तर नवीन जाळं आणलंय डायरेक्ट, बघू मासे तर भेटायला पाहिजेच. तर आता इथंच थांबणार आहे आम्ही आणि इथंच मासे काढून आहे ना, इथंच माशाची रेसिपी सुद्धा इथंच बनवायला लागेल ना पिंके?
हा.
एवढ्या जागेमध्येच बघा एकदम भारी जागा आहे, वाळूचा ढीग आहे इथं मस्तपैकी आणि थांबायला तर आहे जागा चांगला. आता टूप फुगवून घेतोय. तर बघा आता नवीन जाळ आणलंय ते लावतोय पहिलं आणि जुनं सुद्धा आहे त्याच्यानंतर लावणार आहे. पहिले नवीन लावून घेतोय जाळ, बघू याला कसे काय मासे गावतात.
चूल पण केली इथं. आता भात करणार आहे. भात घातलाय आता चुलीवरती. भात तर झालाय आता. कानोसा मासा आहे बघा किती मोठा आहे. पहिल्यांदा सोडलंय ना ते नवीन जाळं, त्याला भेटलाय तो कानोसा मासा. लाल परी दिली कालवणाला, त्याचा आता खवले काढते मी. कालवण करायचं अजून. 2 तर वाजून गेलेत. मासे तर झाल्यात साफ करून, धुवून बिवून. मॅगी मसाला, हळद, चिकन मसाला आणि मिरची पावडर आणि एक कांदा मसाला तेवढंच आणलंय आज. त्याचं आता मग माशाचं कालवण बनवणार आहे. लसूण, कांदा, मिरची आणि टोमॅटो कापून मासे आहे. आणि इथं ते मसाले आणलेले घरून, ते एका ताटात काढून घेतलेत. आणि कांदा पण शिजायला घातलाय. कांदा, टोमॅटो, मिरच्या आणि लसूण. तर मसाले टाकून घेते.
मासे घेतले टाकून आणि ते पातेला पण भरलंय त्या माशाने. ते मासे पण नाही बसत त्याच्यात, बारीक पडले त्याला पातेला. हे बघा किती भारी दिसतंय कालवण, कलर लय भारी झालाय त्याचा. कालवण तर झालंय.
तर पाण्यातनं बाहेर सुद्धा निघून आलोय आणि पिंकी आणि मी ज्यावेळेला सुद्धा बसलोय मस्तपैकी कालवण सुद्धा झालंय. आणि आता ताटं सुद्धा मग वाढून आल्यात, पिंकीने केली तिकडे सुरुवात. आणि वजं सुद्धा मग भरपूर होतं. मागाशी ना सकाळी आपण वजं घेऊन आलतो, पण मी आताच्या वेळेस आहे ना पाण्यातनंच टुपावर जाऊन तिकडं गाडी लावली नेमकी तिथं पाण्या शेजारी येते, तिथं जाऊन ठेवलं जाळे. आता घेऊन सुद्धा ठेवल्यात पाण्यातनंच आणि चालत या साईडने बाहेरून आलोय आता. आता काय जास्त वजं अजिबातच नाही, मासे सुद्धा तिकडे घेऊन ठेवल्यात मग पाण्यातच आहे, पण काढायच्या तिथं जाऊन आता आता इथं जेवायचं इतक्यातच. आणि जेवण झाल्याच्या नंतर आहे ना लगेचच निघायचं आहे. मार्केटला सुद्धा आजच्याला तुम्हाला दाखवतोय कंचे मासे आल्यात थोडंफार दाखवतोय आणि आमचे सुद्धा मासे आपले ते सुद्धा तुम्हाला बघायला भेटतीनच. तर चला जेवण घेतोय पाटक्यानी, उशीर झालाय, आता वाजला 4. तर चला जेवण सुद्धा झालंय आणि आता निघालोय आम्ही. तर मार्केटला जायचं आहे आणि गाडी तर तिकडं लांब आहे. तर मासे ना जास्त तर काही सापडत नाही, थोडेफार सापडतात आता, तितकेच घेऊन जायला लागतंय मार्केटला. कारण तर आता जास्त मासे इथून पुढं नाही जास्त सापडायचे, कारण तर आहे ना पहिलंच तोंडावरतीच मासे भरपूर सापडतात. जे काही पावसाळ्याचं पाणी कमी होत आहे ना, पुराचं पाणी कमी होत आहे त्यावेळेसच जास्त सापडतात. आता झालं, आता इथून पुढं असेच थोडेफार सापडणारे, कमी जास्त तर काही सापडायचे नाही. बघू आपण एखाद्या दिवशी आहे ना मरळला सुद्धा जाणार आहे. मरळ एखाद्या वेळेस आता भेटन असं वाटतंय, बघू नंतर. तर पिशवीमध्ये एक जाळे आणि ते एक आहे, तर 2 जाळे आहेत आणि मासे सुद्धा त्याच्यामध्येच ठेवायच्यात. घेवर काढून मासे मासे म्हणजे जास्त नाही पण तरीसुद्धा ना बऱ्यापैकी बरे भेटल्यात, कारण तरी एक मोठ्या साईजचं आहे ना कानूसा भेटलाय आपल्याला. बघा इतके मासे आहेत. तर बघा भरपूर मासे आहेत मला वाटलेलं. बघा एकदम मोठ्या साईजचा कानूस आहे ना ह्यो, आणि तो पण त्या नवीन जाळ्याला नाही का आजच्याला.
हा.
तर मार्केटला तुम्हाला दाखवतोच पाटीमध्ये वाचल्याच्या नंतर मस्त दिसते ना अजून. मग भरपूर मासे सापडलेत नाही का पिंके तरी सुद्धा.
हा, चांगली सापडलं.
हा.
मग ते गांजामध्ये ठेवतोय ना मासे आणि पाण्यामध्ये असे कमी वाटतात, पण असे बाहेर काढले ना उचलून डायरेक्टच मग जरा सगळं कळतंय की मासे आपल्याला भेटल्यात. सगळं उरकलंय आता. तर आता धरती कोण आणि या साईडने मग. तर आता मार्केटला गेल्याच्या नंतर दाखवतोच तुम्हाला, कारण तर आता मग भरपूर उशीर झाला, आता 4 सुद्धा वाजून गेलेत. मग आजच्याला काय जास्त मग अवघड व्हायचं नाही, कारण तर आहे ना या साईडने मार्केटला जायचं. आई आले असणार आहे मार्केटला, रोहिदास सुद्धा माशाला गेलता आणि त्याला सुद्धा मासे भेटलेले. तर आई गेली मार्केटला आणि आता आम्ही हा ते मासे संपले असेल आता, गिऱ्हाईक पण आहे आता. तर चला मार्केटला जाऊ आता. तर बघू शकता एकच मासा 2.5 किलो झालाय तो मोठा कानुसा. बघा जिवंत आहे, काढ ना पेंके. बघा इतका मोठा होता ना तो, पहिले तरी एवढे मोठाले नव्हते सापडायचे, आजच्याला अचानकच मोठा सापडलाय. आणि सापडायचे ना तर 2 ते 1.5 किलोपर्यंत सापडायचे, पण एवढा डायरेक्ट 2.5 किलोचा आहे कानुसा. तर बघा पिंकी आता साफ करायला सुद्धा लागले. बघा कानुसा साफ करून झाले आता आणि आई आता त्याला पीस बनवायच्यात आता त्याचे. कानुसाचे आहे ना पातळ पीस बनवायचे, त्याच्यामुळे आता ठोकळे काय कापत नाही आहे, आता वेळेवरतीच कापायचा तो पातळ पीस बनवण्यासाठी. आणि बघा रोहिदासने मासा आणलेला ह्यो काटला, तो आई आता कापते या साईडला. बघा कानुसा बघा किती मोठा होता आणि तो आता वेळेवरती कापते पिंके. चिल्लापी सुद्धा बघा एकदम मोठ्या साईजचे.
हाँ, और ये कहत रहन और ई कहत रहे सर्वे वाला कहत रहब, तारा के टाइम बाबू कहत रहब। हाँ। क्या होटल तो कंक्रीट किया सर। बस आ रहा हूँ, पीस कर रहा है, तुरंत आ रहा हूँ, तुरंत। बस बस 2 मिनट 2 मिनट पर पीस करके लेना है बस।
तर चला कानुसा सुद्धा कापून झालाय आता. बघा पिंकीने कापलाय तो, निम्म राहिलाय.
बघा इथं कटला होता, बारक्याच साईजचा होता, तरी 2 ते 3 किलोपर्यंत होता. त्याचा आता पीस बनवलेला बघा, कापून झालाय तो आता. त्या साईडला पिंकी आता एकदम मोठ्या साईजची चिलापी सुद्धा कापून घेते. मस्त गिरायक होता आजच्याला. बघा कानुसा आणि सगळे मासे संपले तर थोडेच राहिल्यात, आता निघायचंय. आजच्याला परत एकदा लवकर कापणारे मासे, मस्त सापडलेले मासे. तर चला, व्हिडिओ आवडला असेल ना तर नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करा.